नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आज आपण गणपतीच्या आवडीचे पारंपरिक पद्धतीने पुरणाचे मोदक कसे बनवायचे ते पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पुरणाचे मोदक बनवण्यासाठी साहित्य: मळून घेतलेली कणिक, तयार केलेले पुरण आणि पिठीसाठी गव्हाचे पीठ. पोळपाटाला थोडंसं तेल लावावे. तेल लावून घेतल्यानंतर मळून घेतलेल्या गव्हाच्या पिठापैकी थोडंसं पीठ घ्यावं आणि त्या पिठाचा अशा पद्धतीने रोल बनवावा. पिठाचा असा एकसारखा रोल बनवून घ्यावा. पीठ हाताला चिटकू नये म्हणून हाताला तेल लावून एकसारखा रोल करून घेतल्यानंतर त्याच्या एकसारख्या अशा लाट्या कट करून घ्याव्यात. लाट्या कट करून घेतल्यानंतर लाट्या चिटकू नयेत म्हणून लाट्याला थोडंसं तेल लावून घ्यावे. तेल लावून लाट्या बाजूला दुसऱ्या ताटामध्ये ठेवून द्याव्यात. तयार केलेल्या लाट्यापैकी एक एक लाटी घ्यावी, तिला थोडंसं पीठ लावावं आणि अशा पद्धतीने लाटून घ्यावी. लाटी पूर्ण लाटून झाल्यानंतर थोडंसं पुरण घ्यावे आणि लाटीवर ठेवावे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित कळ्या पाडून घ्याव्यात. अशा पूर्ण लाटीला कळ्या पाडून झाल्या की लाटी हातावर घ्यावी आणि मोदकाचे तोंड बंद करून घ्यावे. अशा पद्धतीने केलेला मोदक दिसायला खूप छान दिसतो. बाकी राहिलेले सर्व मोदक याच पद्धतीने बनवून घ्यावेत. सर्व मोदक तयार झालेले आहेत. आता आपण हे मोदक तळून घेऊ. मोदक तळण्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल टाकावे. तेल गरम झाले की एक एक मोदक तेलामध्ये सोडून मोदक व्यवस्थित तळून घ्यावेत. याच पद्धतीने सर्व मोदक बनवावेत. मोदक तळून झाले आहेत. तळलेले मोदक एका ताटामध्ये काढून घ्यावेत.
अगोदर तळलेले मोदक काढून घेतले की लगेच दुसरे शिल्लक राहिलेले मोदक टाकून तळून घ्यावेत. अशा पद्धतीने बनवलेले मोदक खाण्यासाठी खूप छान लागतात. तुम्ही पण अशा प्रकारचे मोदक बनवा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा मोदक कसे बनले आहेत ते. तळून घेतलेले मोदक एका प्लेटमध्ये काढून घ्यावेत. मोदक बनवण्याची पद्धत कशी आहे ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. मोदकाच्या सारणासाठी जे पुरण बनवलेलं आहे ते पुरण कसं बनवायचं त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. त्या लिंकप्रमाणे तुम्ही पुरण बनवू शकता. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.